आहेत.
तर गोंधळी महाराज असे गोंधळ कोठे घालतात?
हा सांगायला पाहिजे.
तुळजापूरच्या भवानीला, औंधच्या यमाईला, दख्खनच्या ज्योतिबाला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला, तुळजापूरच्या भवानीला आणि राहिलेले गोंधळ हे भोळ्या भक्तांच्या घरी घालतात.
हा हा तर भोळ्या त्यांच्या घरी गोंधळ का घालावेत?
तर गोंधळी महाराज आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान लाभावं, गाय गोठा भरून जावा, पैसा अडका कामाला यावा, धनधान्याची लयलूट व्हावी आणि संसाररूपी सागराला एकांत मूल व्हावं, म्हणून इथं आई तुळजाभवानीचा गोंधळ मांडलेला आहे.
हा लाभावं. हा हा होय. हा मांड्याला ये.
तर गोंधळी महाराज आपल्या मराठी धर्मात मुलाचं लग्नाला गोंधळ घालतात आणि ब्राह्मण समाजात मुलीचं लग्नाला गोंधळ घालतात, म्हणून इथं आई तुळजाभवानीचा गोंधळ मांडलेला आहे.
हा हा होय. मांड्याला ये.
तर गोंधळी महाराज गटाला माळ लावायची, दिवटी डिकमळ पाजळायची, भक्ताचं पाच पळी तेल जाळा आणि भक्ताच्या पाठीमागची इडाबेडा टळ, यालाच गोंधळ असे म्हणतात.
हा होय. हा होय.
तर गोंधळी महाराज घातला तर गोंधळ, नाही साऱ्या जन्माचा गोंधळ, नगर मंडपात गोंधळ, बायका पोरात गोंधळ, घरादारात गोंधळ, कामाधंद्यात गोंधळ, सगळ्या गोंधळच गोंधळ होतो.
हा हा होय. हा हा होय.
म्हणून गोंधळा घालावा लागतो, नाहीतर राहिला म्हणजे राहून जातो.
घालावा लागतो, राहून जातो.
तर गोंधळी महाराज या गादीवरती आपण आई तुळजाभवानी अंबाबाईची स्थापना केलेली आहे आणि या गोंधळाला आपल्याला आई अंबाबाईला बोलवायला पाहिजे.
हा होय होय. आणि भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, आणि गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
चौक भरविला तुझा माणिक मोत्यांचा,
चौक भरविला तुझा माणिक मोत्याचा,
हे माणिक मोत्याचा, धूप अगरबत्त्यांचा.
माणिक मोत्याचा, धूप अगरबत्त्याचा,
आणि भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग,
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग,
आणि गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग,
गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग,
आणि गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
हे पाच पळी तेल जळे दिवटी पोतासाठी,
पाच पळी तेल जळे ड्युटी पोतासाठी,
आणि दिवटी पोतासाठी अंबा उभ्या गाठी भेटी.
ड्युटी पोतासाठी अंबा उभ्या गाठी भेटी,
आणि भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग,
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग,
आणि गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा ग.
आणि भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
आणि गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
आणि नवस तुला केला वाईन पाळणा सोन्याचा,
नवस तुला केला वाईन पाळणा सोन्याचा,
ऐ पाळणा सोन्याचा, दिवा लावीन लोण्याचा.
पाळणा सोन्याचा, दिवा लावीन सोन्याचा.
आणि भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
आणि गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
हे कान गायलं अंबाबाई तुझ्या ग नावान,
गायले अंबाबाई तुझ्या ग नावान,
आणि तुझ्या ग नावान गोंधळी बंधू या भावान.
तुझ्या ग नावान गोंधळी बंधू या भावान.
आणि भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
आणि गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
आणि गोंधळाला ये
ग, मान कुंकवाचा घे ग. तर गोंधळी महाराज, आता गोंधळ झाला, पूजा झाली, नवरा कुठे जाणार जेवायला?
हा हा हो जेवायला.
नव देवाला, नाहीतर जातो म्हणजे ज्योतिबाला जाऊन बसायत पन्हाळ्यावर.
हा हो
का नवरदेव आधी फिरून आले सा ज्योतिबा पन्हाळा.
फिरून आला सोड बघा ते.
तर गोंधळी महाराज, नवरदेव देवाला जायला पाहिजे, पोटाला मुळवा काहीतरी मागायला पाहिजे, नाही रंकाळ्या बसून मंडपात गुलाल लावून घरला इच्छिला बघा.
हा आणि चला चला कारभारी जाऊ देवीच्या दरबारी.
चला चला कारभारी जाऊ देवीच्या दरबारी,
चला चला कारभारी जाऊ देवीच्या दरबारी.
चला चला कारभारी जाऊ देवीच्या दरबारी,
जाऊ देवीच्या दरबारी, बळ मागूया पोटाला,
जाऊ देवीच्या दरबारी, बळ मागूया पोटाला,
बळ मागूया पोटाला, झाला आनंद मनाला.
बळ मागूया पोटाला, झाला आनंद मनाला.
कापूर जळतोय पोळीवर,
कापूर जळतोय पोळीवर,
ए कापूर जळतोय पोळीवर,
कापूर जळतोय पोळीवर,
नारळ फुटतोय शिखरावर,
नारळ फुटतोय शिखरावर,
नारळ फुटतोय शिखरावर.
नारळ फुटतोय शिखरावर.
आणि चला चला कारभारी जाऊ देवीच्या दरबारी.
चला चला कारभारी जाऊ देवीच्या दरबारी,
जाऊ देवीच्या दरबारी, बळ मागूया पोटाला,
जाऊ देवीच्या दरबारी, बळ मागूया पोटाला,
बळ मागूया पोटाला, झाला आनंद मनाला.
बळ मागूया पोटाला, झाला आनंद मनाला.